अवचितवाडी.
पाहिलं का?
ए बघितलं, गावाकडे यायचं म्हणलं तरी आळीपळी द्यायचे बा.
हो, रातभर जागरण झालं.
जागरण झालं, बंद करा आता रातपाळ्या जागरण करायच्या.
हो, रातपाळीचीच लाईट होती, बारा लाईट आली, सकाळी आठ पर्यंत दारं धरले.
आता
वावर वावरात काय आता कांदे निघालेत, गहू निघालेत, काय आलं पाणी द्या तुम्ही आता?
कशाला पाणी देतोय रे तू?
संत्र्याच्या बागाची फळं गळात येत ना, पाणी नाही दिल्यावर.
हम्म संत्र्या.
अरे बिबट्याचा वावर आहे दोन तीन दिवसापासून, दोन दिवसापासून आपल्या गावाच्या आसपास बिबट्या वगैरे लोक.
अहो मी रात्री आहे ना चार फांद्या होत्या वाळलेल्या, पिटून दिल्या आणि त्याच्या पाशी बसलो.
हा
ठीक आहे, बघितलं काय सकाळ सकाळी याला काही काम आहे का नाही काय
ते आलं बरं पिऊन
हायला इतका आंबूस वास सोडीत ना deputy, काहीतरी करावं येत ना, दारूचं तुमच्या काळात लय झालंय हो.
माहिती.
वैतागलो मी. कुठून बाहेरून आणून दारू किती, आपल्या गावात दारू आहे का? तू काही नको का सांगू.
मग
आणि ते बिथरलेलं जनावर आहे, जरा बिबट्यापासून सावध राहा.
नाही, बिबट्यापासून सावध राहायला पाहिजे बरं.
रातची रातची नको जा जो पाणी धरायला.
नाही नाही असं लाकूड होत
काय रे,
पडशील ना.
सरदार हो, तुमच्या घरात बिबट्या शिरला.
हा
काय
कस काय
आता मला काय माहित, पाहिला म्या.
कस काय येतोय या deputy?
तो पाहिलंय? हा
ते वन विभाग कळावं लागेल, लाकड घेऊन चला आधी चालायला. चला deputy.
अरे पण गावात घुसला कस काय यो?
अरे अहो पण त्याला हे माझंच घर कस काय दिसलं
हा ए येऊ घ्या, ए परवा चला, बिबट्या आला गावात घुसलाय.
बिबट्या का?
deputy? हे विरोधकाची चाल दिसते अख्खं गाव सोडून.
हा चला. हा अरे बिबट्याची कशाची विरोधाची चाल?
अहो माझ्याच घरात कस काय आला मग? ते सोडून माझ्याच घरात कस काय बिबट्या आला?
अरे त्याला कळत का ते जाणार आहे कुठं घुसायचं? मग बिथरलेलं आहे ते.
हा
अरे अरे कुठे चालले तुम्ही सगळे?
अहो सदा भाऊच्या घरात बिबट्या घुसला गावात आपल्या.
हा
सदा भाऊच्या घरात?
हा कशाला येता?
मग मी बी येतो.
त्याची डरकाळी ऐकून तुमची डरकाळी डरकाळी सुटन.
हा नाही नाही नका येऊ म्हणे, कुठं बसू.
नका येऊ.
ते केडगावचाच बिबट्या दिसतो इकडे कस काय आला?
त्योच आहे, त्योच हिंडतो चौकट केडगावचाच आहे त्यो.
हा पण आता सिटीतलं सोडून इकडे कुठे फोपट्यात फिरतो त्याला म्हणा.
अरे इकडे पाणी असतं, सिटीत काय असतं पाणी?
deputy मला तर घामच आलाय बाबा. हा ना,
सगळे.
अगं सुगंधा, त्या सदाभाऊच्या घरात बिबट्या घुसलाय, तू घर उघडं ठेवून काय बसली? बस घरात लवकर जाऊन.
हा
चला एका ठोक्यातच कार्यक्रम करू त्याचा आता.
भविष्यच नाही काय त्याचा.
अरे तुम्ही इकडे थांबले सध्या तो घरी आणि तुम्हाला पुढे लावतोय होय.
ते काय माझ्या ओळखीचं आहे काय तो? तुम्ही जा, तुम्ही deputy आहे, तुमचं वजन पडेल, तो ते तू घाबरेन तुम्हाला.
अरे तुला माहिती, यांना माहिती deputy, त्याला माहिती का deputy म्हणून? आल्याबरोबर भाव करायचा धरायचं मला.
अहो एवढ्या माणसात मोठा रुबाबदार माणूस आहे, ते कसं काय घाबरत नाही तुम्हाला.
तू घरी, तू वर, तू वर. हे बघ आबा बरं, बघा बरं.
आपण ते हाडकर उतारते ना आबाचे त्याला.
आय वाय इकडे चालले लगी.
ए तू जा श्यामा,
मला लाव मी दोन बायकाचा संसार मोडन.
येतो आईला.
बाबो, ह्या मापाची शेपूट, ह्या मापाची, ह्या मापाची थांबाल दरवाजा लावू दे.
अयो कुठे जो
ह्या काही इथं पलीकडे येतो, याच्या किचन मध्ये.
अ deputy, माझ्या बायकोनी गावरान अंड्याचे पोळे केलेत राव सात, ते तर खाल्ले ना त्या आबा त्या बिबट्यानी.
अरे तुझ्या गावरान अंड्याच्या पोळ्या घाल चुलीत, बिबट्या काढायचं पहिले तुझ्या गावरान अंड्याच्या कोंबड्या चालल्यात.
थांबा deputy, मी पक्ष्या खाऊन येतो अंड्याच्या पोळ्या.
काय पाण्या?
इकडे बस, इकडे बस, तुला तोंडी लावीन तो बिबटे अंड्याच्या पोळ्या खाऊन येतो तू.
अहो deputy जाऊ दे त्याला, अंड्याचे पोळे ह्यो खाईन आणि बिबट्या याला खाईन, पण माझ्या घरातून बाहेर तरी जायची.
अहो बिबट्या कसा काढत तेव्हा का ना?
अरे सदा तू येडा आहे काय? तुला कळत आहे का आपली ताकद आहे बिबट्या बाहेर काढायची? अरे वन विभागाला फोन करावा लागेल, त्यांचा पिंजरा आणावा लागेल, असा इथे रॅम करावा लागेल आणि मग तो रॅम मधून असा मागे घ्यावा लागेल आणि मग गाडीत घालावा लागेल.
मग आता फोन करी करीता.
बरं थांब, लगेच लावी तुम्ही, माझ्याकडे वन विभागाचा नंबर आहे बरं का.
आई करा फोन तुम्ही. पण मी म्हणतो सदा भाऊच्याच घरात बिबट्या घुसला कसा?
हा ना राव.
अहो बिबट्या मला गुरगुरला, मग मी त्याच्या पेगाडात लाथ मारली आणि ते कचक्यात सदा भाऊच्या घरात शिरला.
हा
अरे मग घरा पुढे कशाला लात मारली? deputy च्या घराकडे लात मारायची तो.
अरे गप करा ना राव तुम्ही, पण आपलं चाललंय काय? येणे लात मारली, त्याने मला लात मारली, कळत तुला? पेखाडात लात घाली ना मी, गप बस.
यांनीच घातलाय घरात, घेच काढीन आता.
डोकं खाल्लंय माझं.
मला फोन लावू देऊ नाही, तुम्ही गपान राव. तो आज जर हे देणं करून ठेवी तो माई बोबडी वाळायला लागली. वा अरे बिजी सांगतो राव फोन साहेबाचा.
अरे
आता हे बायकोचा काय आला फोन आलाय? अवड हे बायकोचा टाइम आलाच ना. हॅलो, हा बोल. तुला कळालं की बिबट्याचं? अरे बाबा नाही जात आतमध्ये, मी बाहेर आहे. वन विभागाला फोन करा, तू फोन कर, बंद कर बरं, मला त्यांना फोन करा साहेबाला.
ऑइल झालेलं आहे ना तू, मग माझंच घर दिसलं की आलं नाही काय माग ठेवणी वागत आहे ना.
अरे नाही जात ना. अरे दरवाजा लावलेला आहे, दरवाजा लावलेला आहे, आम्ही ना बाहेर येत.
हा ना
अयो जाल्या घुसला ना आत.
गेला
जाऊ दे आता, जाल्या जगत नाही आता.
अरे झालेलं कोण सांगितलं तू? तुला त्याला धरायचं ना. अरे मारीन त्याला. आबा आबा. अरे काय उद्योग करून ठेवलाय नालायकानी. आता याला याला धरला, याला धरला, धरला, मारला, मारला, जाल्या खाल्ला.
अयो फडफड वाजवतोय लई. खाल्ला जाल्या जाल्या गेला आता.
अरे धरला जाल्या, आराडाय मोठे मुटक, शंभर टक्के मुटकं धरलं. काय करायचं आता?
आईला deputy माझ्या घरात सगळं रक्त
थांब पाहू दे मला. अहो नाही नाही, जाल्या हाय, जाल्या हाय, जाल्या हाय.
अरे जाल्याने बिबट्या धरून आणलाय.
आला
ए जाण्या सोडू का?
अरे शाने इकडे भाई, अरे सदा
गावात सोड, गावात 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 deputy घरी सोड.
आलो ना, थांब हे साधा.
सुगंधा, सुगंधा, अयो
हो शामराव, काय झालं?
अगं सुगंधा, ते त्या जाल्याने बिबट्या धरलाय कोणी. हा ना, हा
अयो काय सांगता, जाल्याने बिबट्या धरला. कुठे तुझ्या आला?
अ, श्यामा.
अगं
अयो अयो नको येऊ, अयो नको येऊ.
अ, भैया, व- वली, बिबट्या का बाहेर.
सदा भाऊ सोडू का?
काय काय केलं तुला? जालू भाऊ किती गाव सोडून देऊ. अरे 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 जालू भाऊ
सोडतो ना.
deputy, ओ deputy, अहो त्या जाल्याने काय केले?
सोडलं नाही तिने बिबट्या.
कसला तो घेऊन फिरतोय सगळ्या गावात राव.
अरे तू माझ्याकडे काय आला? जा ना तू इकडे येईन बाबा.
हा मग तिथे तो मी
अरे आला ना यो. अरे भाऊ सोड ना तिकडे नेऊन.
deputy हे सोडू का?
अरे गप ना तू, जाय ना जाय ना, नको सोडू, जाना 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 जाना. अरे बाबा लय मोठा आहे रे. अरे जा ना तू तिकडे सोड ना, जा तिकडे.
वावरात सोडतो तुमच्या आता वावरात.
माझ्या वावरात नको सोडू.
मग
जाय जाय बरं जाय जाय, सोड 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 सोड.
हा
लय येडं आहे रे बाबा, हे फाडफाड करतोय. हळूहळू चल, हळूहळू चल, याला जाऊ दे पुढं, याला जाऊ दे पुढं. लय मोठा आहे रे. हळूच सदा माझ्या वावराकडे काय राहणार करतो काय माहिती. कुठे इकडेच गेले का रे ते?
तिकडे तुमच्या ऊसात सोडितोय म्हणलाय.
गेलं खै टचकीचं काय येडं आहे. इकडून कुठून आला तू? ते जा गेला घेऊन जायला तिकडे माझ्या वावराकडे. काय पण आहे बॉस भाऊ.
सगळं व्यापानच. चला चला बघू, नाही तर द्यायचं सोडून तिकडं बाहेर.
अरे लय नको पळू भाऊ, माग जर कोणी बिनी तुटली ना.
अरे मोठा हे बिबट्या.
कुठं गेले काय पण माझ्या वावराकडे गेले का दुसरीकडे सोडे ते काय माहिती.
अहो अहो वावरात सोडलाय का गावात इकडे गतपणाने?
अहो द्यायचं सोडून तू.
अरे त्याच कथानं माणूस म्हणलं मागून आला काय?
अरे तो टचकू नको ना, गप ना.
अहो फाटली कोणी तर यायचं ना माग पळत ते बिबट्या.
अरे गोणी फाटायचा फाटून आमची फाटली इथे. कुठे गेला रे योगेश?
इकडे गेला
इकडं चला.
सदा, इकडेच गेला काय योग्य?
हा इकडेच गेलाय तो.
माझ्या वावराकडेच गेले राव हे.
हो कुठे बिबट्या? मला बघायचं.
ए सुगंधा, तू कशाला आली आता इथं?
अहो मला बिबट्या बघायचं म्हणून आले मी एवढं लांबून.
बिबट्या काय बघायची गोष्ट आहे का?
ओ द्याला बिबट्या.
काय गेला का बिबट्या? तू काय आला? तू एका घासाचा आहे का? याच्यावर दातूरच फाटका पाहिजे मी. कशाला आला तू घर सोडून? अकल पत्ते तुला
बरोबर बोलतात ते, बरोबर बोलतात.
उगाच गरजच नाही यायची तुम्हाला, मला हेच काही कळत नाही.
अरे अरे सोड नका ना करू, ती सोडीन इकडे येईन.
अरे अरे
सावकाश मत चला.
बरं दमन चला, आरडाओरडा करू नका. तुझं मागा सोडा ना. यो काय जाल्या, बापरे, ह्यो गोली काय भयानक यो.
लय डेरिंग राव ते चटपटी पुटी.
डेरिंगला काय पेलूर काय कोणाचं डेरिंग आहे? पेलूर कोणी वाघ होतोय.
अहो पण बिबट्या धरलाय राव त्याने.
बापरे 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 बापरे. अरे सोड.
पाय जा.
कुत्रा आहे राव deputy ती.
अरे हे आंब्याचे कुत्रे.
हा
ए, ए, इकडे तुला कोण म्हणलं?
आणि तू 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 कस काय म्हणला
ए, को- इकडे कस काय
हाणा त्याला अजून
बिबट्या
म्हणला तू?
हाणा.
कस काय म्हणला बिबट्या शिरलाय तू?
शिरला माझ्या घरात?
अहो, ते जरा बिबट्याचे.
मग असं म्हणा जर कुत्रे कुत्र्याचं झालं चुकलंय म्हणून बिबट्या नावाचा कुत्र.
त्याचं काय चुकलंय आता, बरोबर आहे ना?
आईला लोक इतके बावळट ना, कुत्र्याचं नाव बिबट्या, उद्या पोरांचं नाव बिबट्या ठेवतेन, वाघ ठेवतेन.
अरे त्या आंब्याला आकलीचा पत्त्याच नाही, कुत्र्याचं नाव बिबटे ठेवलं होतं. अरे त्या जाले तरी काय चुकलं, तिने कुत्र्याच्या पेकाटात लाग घातली, ते एक पेलं नाही आमचं उकलेलं.
पण अरे ना पळत सांगायला तिथे.
आकलीचा पत्त्या नाही.
हा
अहो जाल्या म्हणला सुद्धा की ते माझ्यावर गुरगुरलं, आता गुरगुरणार कुत्रच ना, आपल्यालाच नाही कळलं.
आता चला घरी.
अरे वाघ बी गुरगुरतोच, पण ती बिबट्या नावाचं कुत्र होतं धार.
बरं चला आता घरी, सकाळ तुकडा नाही पोटात पळापळ झाली नाही.
चला,
माझ्या अंड्याच्या पोळ्या सुकल्या असत्या.
हा.
मला भूक लागली मरणाची बिबट्याच्या नादामध्ये.
पाहिलं आता पोळ्या तुमच्या आता खाल्ल्या झाले.